नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या कथेचं नाव आहे लोणचं. एक गोरे गुरुजी नावाचे एक गुरुजी होते. ते फार शिस्तप्रिय आणि तेवढेच मायाळू सुद्धा. गोरे एके दिवशी शाळा भराली. सगळे मुलं परिपाठाला उभे राहिले. परिपाठ संपला. सगळे मुलं आपापल्या वर्गात गेले. पण पाचवीचा वर्ग खूप धिंगाणा करत होता. कोणी बेंचवर उड्या मारत होता तर कोणी टेबलावर नाचत होतं. तेवढ्यात गोरे गुरुजींचा वर्गामध्ये पाऊल पडताच सगळा वर्ग शांत बसला. वर्गामध्ये स्मशान शांतता पसरली. गोरे गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जेवणाची सुट्टी झाली. सगळे मुलं हात धुण्यासाठी वर्गाच्या बाहेर गेले. नंतर आपापला डब्बा घेऊन जातच होते. तेवढ्यात राजू नावाचा मुलगा जोरात ओरडला, गुरुजी माझा डब्बा चोरीला गेला, गुरुजी माझा डब्बा चोरीला गेला, असं जोराजोरात तो रडू लागला. नंतर गोरे गुरुजी त्याला म्हणतात, अरे चोरीला गेला नसेल, इकडं तिकडं पडलेला असेल, जा शोध. तो शोधू लागला, पण राजूचा डब्बा काही सापडेना. नंतर त्याचे मित्र त्याला म्हणतात, आजच्या दिवस तू आमच्यामध्ये जेवण कर. राजू कसं बसं दोन तीन घास खातो आणि आपल्या टेबलावर जाऊन बसतो. गोरे गुरुजी वर्गात येतात. ते शिकवायला सुरुवात करतात. थोड्या वेळाने शाळा सुटते. सगळे मुलं आपापल्या घरी जातात. तेव्हा सगळ्या मुलांच्या तोंडातून एकच चर्चा निघत असते, राजूचा डब्बा कोणी चोरला असेल, राजूचा डब्बा चोरीला गेला, असं सगळ्यांच्या तोंडातून एकच चर्चा निघत असते. नंतर नंतर सगळे मुलं आपापल्या घरी पोहोचतात. उद्याचा दिवस पण तसाच घडतो. शाळा भरते. सगळे मुलं परिपाठाला उभे राहतात. परिपाठ संपतो. सगळे मुलं आपापल्या वर्गात जातात. पण सा- पण पाचवीचा वर्ग अजून धिंगाणा करत होता. कोणी बेंचवर नाचत होता तर तर कोणी खुर्च्यावर बसलेला होता. असं खूप धिंगाणा करत होते. गोरे गुरुजींचा वर्गामध्ये पाऊल पडतात सगळा वर्ग शांत बसला. वर्गामध्ये स्मशान शांतता पसरली. गोरे गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जेवणाची सुट्टी झाली. सगळे मुलं हात धुण्यासाठी वर्गाच्या बाहेर गेले. नंतर आपापला डब्बा घेऊन जेवणासाठी गेले. गुरु गोरे गुरुजी सुद्धा आपला डब्बा घेऊन जेवणाला गेले. नंतर एक श्याम नावाचा मुलगा सगळ्यांचे दप्तर चेक करत होता. तेव्हा रामूच्या दप्तरामध्ये राजूचा डब्बा सापडतो. तो जोरात ओरडतो, गुरुजी चोर सापडला, गुरुजी चोर सापडला. नंतर काही मुलं पळत येतात. कोणी रामूचं कान पकडत असतं तर कोणी रामूचं पाय. नंतर त्याचे सगळे अवयव धरून त्याला ओरपाटत ओरपाटत गोरे गुरुजीच्या जवळ नेतात. गुरुजी त्यांना ओरडतात, अरे ह्या रामूला असं ओरपाटत का आणत का आणत आहात तुम्ही? नंतर ते मुलं म्हणतात, गुरुजी हाच तो चोर ज्याने राजूचा डब्बा चोरला, हाच तो चोर, हाच तो चोर. नंतर गोरे गुरुजी त्याला जवळ घेतात. त्याला प्रेमाने विचारतात, का रे रामू, डब्बा चोरलास का? तो म्हणतो, "हम्म." खरं सांग, डब्बा चोरलास का? तो म्हणतो, "हम्म." गोरे गुरुजींना राग येतात. ते पारावर चढतात. ते रामूच्या रामूच्या पाठीवर एक धपाटा टाकतात. रामू खाली पडतो आणि त्याच्या तोंडातून लोणच्याची फोड बाहेर पडते. मुलं दंगा करतात, गुरुजी लोणच्याची फोड, लोणच्याची फोड, बघा बघा हाच तो चोर ज्याने राजूचा डब्बा चोरला, हाच तो चोर. नंतर गोरे गुरुजी त्याला वर्गात नेतात आणि त्याला विचारतात, का रे गाढवा, डब्बा चोरलास का? तुझी काय इतकी गरिबी आली होती, तुला डब्बा डब्बा चोरावा लागला? नंतर तो रडल्या आवाजात म्हणतो, गुरुजी माझ्या आईची तब्येत बरी नाही, तिला खूप ताप आली. आईनं म्हटलं शेजाऱ्याकडून एक लोणच्याची फोड आणि दोन भाकरी आण. मी शेजाऱ्याकडे कुठं मागायला जाऊ, म्हणून मी डब्बा चोरला, असं तो म्हणत खूप रडू लागला. नंतर त्याचे गोरे गुरुजी त्याला म्हणतात, आजपासून बघ डब्बा चोरी करायचं नाही. अरे तू जर मला म्हटलं असतं तर मी तुझ्या आईसाठी डब्बा आणला असता, पण तू चोरी का केली? बघ उद्यापासून चोरी करायची नाही. नंतर गोरे गुरुजी त्याला म्हणतात, उद्यापासून तुझ्या आईसाठी मी डब्बा आणतो. शाळा सुटते, सगळे मुलं आपापल्या घरी जातात. गोरे गुरुजी उठ गोरे गुरुजी उठतात, ते रामूच्या आईसाठी डब्बा तयार करतात आणि खुंटीला अडकून ठेवतात. शाळा भरायला तर खूप वेळ आहे म्हणून ते पेपर वाचत बसतात. तेव्हा काही मुलं पळत येतात, गुरुजी गुरुजी गुरुजी. गोरे गुरुजी त्याला म्हणतात, अरे मुलांना इतक्या इतक्या पळत का आला का आलात तुम्ही? काही काही सांगायचं आहे का तुम्हाला? नंतर ते मुलं म्हणतात, गुरुजी रामूची आई गेली. काय, रामूची आई गेली? गोरे गुरुजींना धक्काच बसतो. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. नंतर ते रड ते रडत रडत म्हणतात, रामूच्या आईसाठी आणलेला डब्बा खुंटीतच अडकून राहिला, रामूच्या आईसाठी आणलेला डब्बा खुंटीतच अडकून राहिला. धन्यवाद.